आज सगळ्यालाच उशीर.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो मॉर्निंग स्टार्ट झालेली आहे. आज जरा माझी मॉर्निंग थोडी लेट सुरू झालेली आहे, कारण कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की मला थोडंसं दाढेला पेनिंग होतं. सो मी डेंटिस्टकडे सुद्धा जाऊन आले होते. त्यांनी सुद्धा काही मला मेडिसिन्स दिले होते आणि नंतर आमचे जे फॅमिली डॉक्टर आहेत त्यांच्याकडे सुद्धा मी गेले होते माउथ अल्सरच्या पेनिंगसाठी. सो ते सगळं औषध आणि त्या ट्रीटमेंटमुळे मला जरा एक असा डलनेस किंवा एक असा अशक्तपणा आला होता. बट ठीक आहे, आज मी ओके आहे. आज मला पेनिंगसुद्धा कमी झालेलं आहे. बट या 2 दिवसाच्या पेनिंगच्या प्रोसेसमध्ये थोडंसं घरामध्ये थोडंसं हळूहळू हळू सगळी कामं करते. सो आमचं सुद्धा देवाची पूजा झालेली आहे, चहा पाणी सुद्धा झालेलं आहे आणि आज भरपूर घरातली कामं आवरायची राहिलेली आहेत. किचनमध्ये आज मला भांडी घासायची आहेत, काही भांडी घासून ठेवलेली आहेत. ते सगळं आज आपण बघणार आहोत. आई बाबा कालच डीमार्टमध्ये जाऊन आलेले आहेत, सो ते सुद्धा सामान लावायचं आहे. आणि डीमार्टमधनं आईने छान छान जे हॉलमध्ये तुम्ही माझ्या बघितलं असेल की सोफा सेट आम्ही जो ठेवलेला आहे, ते छान डेकोर करायला काही काही गोष्टी आणलेल्या आहेत. सो ते सुद्धा आज मी तुम्हाला दाखवणार आहे. बाकी हॉलमध्ये सुद्धा आज राहूची खेळणी आवरायची आहेत, कपडे घड्या घालायच्या आहेत, ते सगळं आज आपण बघणार आहोत. अगेन घर पूर्ण आज मला अख्खं घर आवरा आवरी सगळी कामं आज माझी राहिलेली आहेत. आज ते सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. सो आजचा ब्लॉग छान असा माझा डेली रुटीन आणि बाकीची सगळी आवराआवर आज आपण हे सगळं बघणार आहोत. बट त्याच्या आधी आता आम्ही राहूला आधी स्कूलमध्ये सोडून येतोय आणि मग मी माझ्या कामांना सुरुवात करणार आहे. सो व्लॉग मस्त एन्जॉय करा. सगळी आज जी जी मी कामं करणार आहे ती सगळी मी आज तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे. So stay tuned. So राहूला सोडून आलेलो आहोत आणि आता जसं तुम्हाला सांगितलं की आज घरातली सगळी कामं आवरायची आहे. सो सुरुवात करते किचन पासून. किचनमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता भांडी लावायची आहेत. ॲक्च्युली ती काल घासून ठेवलेली आहेत आणि ऑलवेज मी आदल्या दिवशीची भांडी सकाळी उठल्यानंतर लावते.
पण आज जसं तुम्हाला मी सांगितलं की आज जरा मला सुद्धा उठायला उशीर झाला, सो रुटीन सुद्धा माझं पुढे पुढे गेलेलं आहे. थोडीशी आजची भांडी घासून घ्यायची आहेत, दोन्ही ओटे छान स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत आणि डीमार्टचं सामान जे आईबाबांनी आणलेलं आहे ते सुद्धा लावायचं आहे. आणि अगेन जे महिन्याचं आम्ही सामान आणतो, डीमार्ट शॉपिंगचा एक व्लॉग मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तेच सामान आहे, बट जर लावताना त्यात जर काही मला दुसरं काही दिसलं सो ते मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. आणि सोफ्याचं जसं तुम्हाला सांगितलं की डेली रुटीनसाठी आईने सोफा सेटची जी कव्हर्स आहेत ती आणलेली आहेत, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. सो चला किचनच्या कामांना आता मी आधी सुरुवात करते. मशीनला कपडे सगळं लावून घ्यायचं आहे. सो चला.
तर सगळ्यात आधी मशीनला कपडे लावून घेतले, लिक्विड सोप टाकून मशीनचं फंक्शन चालू केलं आणि नंतर भांडी लावायला वळले. भांडी जसं तुम्हाला म्हटलं, आदल्या दिवशीची रात्रीची भांडी आम्ही घासून ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर आधी मी ती सगळी भांडी लावते आणि मग रुटीन दुसऱ्या दिवशीचं सुरू झालेलं असतं, त्याची भांडी मग मी घासून घेते. सो आत्ताही मी आदल्या रात्रीची सगळी भांडी आधी लावून घेते.
डब्बा वगैरे सगळं लावून घेते. तुम्हाला माझ्या किचन टूरमध्ये तुम्ही बघितलं असेल, सगळे डब्बे आम्ही इथे ठेवतो. सो ते आता आधी ठेवून घेते. मिक्सरची भांडी आम्ही या खळात ठेवतो, सो ती इथे ठेवून घेते आता. रोज ॲक्च्युली सकाळी आधी उठले की एकीकडे चहा ठेवते आणि ही सगळी भांडी लावून घेते, कारण आदल्या दिवशीची सगळी घासून ठेवलेली असतात आणि ओली असतात, त्याच्यामुळे लगेच रात्री लावत नाही. पण आज जसं म्हटलं की उशीर झाला मला सुद्धा सगळ्या रुटीनला, सो ती आत्ता लावून घेते मी एक एक.
आणि भांडी डिपेंड असतात, कधीतरी जास्त होतात, कधीतरी कमी, कधीतरी किचन थोडंसं आपण पुसतो वगैरे, रिकामे झालेले डब्बे घासतो वगैरे, सो त्यानुसार भांडी वाढतात, कधी कमी असतात. सो चला, भांडी सगळी लावून झालेली आहे. आता जरा इकडचा ओटा वगैरे पुसून घेते आणि मग जसं सांगितलं की भांडी आजची जी सकाळची आहे ती सुद्धा घासून घ्यायची आहे, बट आधी त्याच्या आधी हे सगळं आवरून घेते.
डीमार्ट शॉपिंगचा व्लॉग मी ऑलरेडी आमच्या चॅनलवर अपलोड केलेला आहे आणि नेहमीचं मंथली जे ग्रोसरी सामान असतं तेच आईबाबांनी आणलेलं आहे.
सो चला, हा ओटा सगळा आवरून झालेला आहे. आता इकडचा आवरून घेते. जरा थोडीशी भांडी आहेत ती सुद्धा घासून घ्यायची आहेत, पाणी भरून घेते.
तर जसं तुम्हाला सांगितलं, ही सकाळी उठल्यापासून चहा पाणी, राहूचा डब्बा केला स्कूलचा, त्याची भांडी आधी मी आता इथे घासून घेते आहे.
सो ओटात स्वच्छ पुसून झालेला आहे. आता मला ह्याच्यात थोडं पाणी भरून ठेवायचं आहे, पण त्याच्यासाठी ॲक्वागार्डची जी ही नळी आहे ह्यातलं पाणी एक 2 ते 3 मिनटं जाऊ द्यायचं आहे, कारण जे काही खराब पाणी असेल वगैरे तर ते बाहेर जातं. आणि त्याचं बटन ऑन करायचं आणि एक 5 एक मिनटं त्याला पाणी थोडंसं असं जाऊ द्यायचं आणि मग ते ह्याच्यात भरायला ठेवायचं आहे. सो असं आता हे सुद्धा आवरून झालेलं आहे. जेवायला आज मी आणि पुष्करच आहोत. राहू स्कूलला गेलाय, आल्यानंतर तो जेवेल. आई बाबा आज एका लग्नाला गेले, सो ते जेवायला नाहीये. सो वरण भात करणार आहे आणि त्याच्या जोडीला एखादी अशी कोशिंबीर.
तर आता जेवायच्या तयारीला लागते.
साधा वरण भात करणार होते, पण फ्रीजमध्ये मला थोडीशी मेथी दिसली म्हणून मग मी मेथीचं वरण करायचं ठरवलं. त्यासाठी मेथी मस्त बारीक चिरून घेतली आणि आपली नेहमीची डाळ त्यात पाणी घालून छान भिजवून घेतलं. नंतर त्यात कुकरला लावायच्या आधी हळद आणि हिंग घालून कुकरला शिजायला ठेवलं. आम्ही दोघेच होतो जेवायला, त्याच्यामुळे एक भांडं भात आणि वरण दोन्ही कुकरला लावून घेतलं. एकीकडे राहूची खिचडीसुद्धा दुसऱ्या छोट्या कुकरला लावून घेतली.
सो चला, कुकर लावून झालेला आहे. जसं तुम्हाला म्हटलं की वरण भात सिम्पल लंच करणार आहे, बट थोडीशी मेथी होती, मग मेथीचं वरण करणार आहे, गरम गरम भात आणि दही. राहूची सुद्धा खिचडी एकीकडे लावलेली आहे. बट आता कुकर होतोय तोपर्यंत मगाशी मी मशीनला कपडे लावून घेतले होते, ते सुद्धा आता वाळत घालायचे आहेत. सो आता आधी पटापट कपडे वाळत घालून घेते.
कुकरच्या 4-5 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर एकीकडे बंद केला आणि लगेच अशी जेवायची काही घाई नव्हती, त्याच्यामुळे घरातलं आधी सगळं आवरून घेतलं आणि मग परत जेवणाच्या तयारीकडे वळले.
सो कपडे वाळत घालून झालेले आहेत. आता हॉल आवरून घेते. राहूची जरा खेळणी आहेत, एक नॉर्मल थोडंसं डस्टिंग. आणि जसं तुम्हाला मगाशी म्हटलं की डीमार्टमधनं काल आईने सोफा कवर्स आणलेली आहेत. रेग्युलर यूजसाठी आम्ही त्याच्यावरती बेडशीट्स घालून ठेवायचो, पण आता ते सोफा कवर मी घालणार आहे. सो तेच तुम्हाला सुद्धा आज मी दाखवणार आहे. सो चला पटापट हॉल आवरायला घेऊया.
राहू स्कूलमध्ये जायच्या आधी या सगळ्या खेळण्यांशी खेळत होता, सगळ्या हॉलमध्ये पसारा. तो आता खेळणी भरून ठेवलेली आहे, त्याच्या कपाटामध्ये ती ठेवून घेते.
आत्ता जरी आपण ही सगळी आवराआवर केली तरी स्कूलमधनं आल्यानंतर परत तो सगळी खेळणी खेळायला काढणारच आहे. पण ठीक आहे, तो नाही आहे तोपर्यंत घरात जो काही पसारा आहे तो आवरून घेतला. डेलीच्या आवराआवरीमध्ये मी जेवढं डस्टिंग करते ते सुद्धा एकीकडे पटापट करून घेतलं. घराच्या आजूबाजूला कन्स्ट्रक्शनची कामं चालू आहेत, सो सध्या जरा धूळ थोडी जास्त येते, म्हणून जरा रेग्युलरली डस्टिंग केलं की सगळं छान मेंटेन राहतं. डस्टिंग करून झाल्यानंतर जसं मगाशी तुम्हाला म्हटलं की आईने डीमार्टमधून सोफा कव्हर्स आणलेली आहेत. सो आता ती मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि इतर गोष्टी म्हणजे सामान सोडून ज्या इतर गोष्टी आणलेल्या आहेत त्यामध्ये होती एक राहूची चप्पल, स्लीपर तो केव्हापासून मागे लागला होता. त्याच्यानंतर एक असाच स्कार्फ आईला आवडला होता. स्कार्फ लागतो, आपण कुठे पटकन उन्हात बाहेर जातो तेव्हा आपण आपलं चेहरा कवर करून घेतो किंवा कधी कधी पटकन ट्रेनने जात असतो तर केस उडतात आपले, म्हणून मग ते त्याच्यासाठी स्कार्फ आपल्याला लागतो. सोफा कवर्स आणली होती, त्याचबरोबर त्याला मॅचिंग अशी कुशन्सची कवरसुद्धा आणली होती. दोन असे छान नॅपकिन आणले होते आणि आपले तोंड पुसायचे छोटे छोटे रुमाल, कारण रुमाल खूप लागतात, त्याच्यामुळे जरा कॉम्बिनेशन आईला आवडली होती आणि रेग्युलर यूजसाठी सो रुमालसुद्धा आणले होते. आणि आईलासुद्धा एक चप्पल आवडली होती तिथे, सो तीसुद्धा तिने घेतली होती. तर ह्या वेळेला असं सामानाव्यतिरिक्त ह्या अशा इतर गोष्टी आईने आणल्या होत्या. डीमार्टला गेल्यावर ह्या अशा गोष्टी खूप छान छान असतात, खूप व्हरायटी असते. सोफ्यासाठी आणलेली नवीन कव्हर्स खूप छान आहेत. ग्रे कलर आहे आणि अशी मऊ आहेत, धुवायलासुद्धा अगदी इझी आहेत. आणि आधी आम्ही त्याच्यावरती चादर टाकायचो, जसं तुम्हाला मी सांगितलं की राहू लहान आहे किंवा आपण सुद्धा पटकन काही खाताना पडतं किंवा राहू आता कलरिंग करतो किंवा काही पाय आपले पडतात त्याच्यावरती, राहू सोफ्यांवरती उभा राहतो. सो सोफा खराब होऊ नये म्हणून आम्ही त्याच्यावरती आधी बेडशीट टाकायचो. पण यावेळेला आईला छान असं डीमार्टमध्ये हे सोफा कवर मिळालं म्हणून ती हे घेऊन आली होती. आणि छान त्या कुशन्ससुद्धा छान दिसाव्यात म्हणून त्याला मॅचिंग अशी कुशन्स कवरसुद्धा तिला तिथे मिळाली, म्हणून तीसुद्धा ती घेऊन आली होती. सो आज असं छान सोफा डेकोर झालेला आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता सोफा मस्त दिसतोय, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. आणि अशाच प्रकारे मी दुसरासुद्धा सोफा छान स्वच्छ पुसून त्यालासुद्धा छान कवर घालून घेतलं आणि त्याच्यासुद्धा कुशन्सची कवर बदलली. दोन्ही सोफ्यांचं जे सोफा कवर आहे ते सेम आहे, फक्त कुशन्सची जी कवर आहे त्याचे कलर्स वेगवेगळे आहेत, पण कॉन्ट्रास्ट खूप ते छान दिसत होतं. सो पटापट मी दुसरा सोफासुद्धा व्यवस्थित लावून घेतला. आणि उशांच्या कवर्सचा पॅटर्न सेम होता, फक्त कलर कॉम्बिनेशन वेगळं होतं, कारण एका कलरचे 10 पीस आईला नाही मिळाले, म्हणून मग तिने मॅचिंग आणि कॉन्ट्रास्ट एकमेकांना होतील म्हणून असे 2 कलर्स आणले होते, पण ते सगळं ठेवल्यानंतर एकदम वेगळाच लुक सोफ्याला आला होता. तर अशा प्रकारे माझा दुसरा सोफासुद्धा मस्त आवरून झाला होता. तुम्ही बघू शकता कलर खूप ब्राईट आहे, सो खूप छान दिसतंय.
सो हॉल मस्त आवरून झालेला आहे. आता केर लादी पूर्ण घराची मी एकदाच करणार आहे. थोडंसं बेडरूम सुद्धा आवरायचं राहिलेलं आहे, बेडशीट छान घालायची आहे आणि मगाशी जे कपडे वाळत घातले त्याच्या आधी जे वाळलेले कपडे होते त्याच्या घड्या करायच्या आहेत. सो आधी आता बेडरूम आवरून घेते आणि मग पूर्ण घराचं केर लादी मी करणार आहे. सो चला बेडरूममध्ये जाऊया.
बेडरूम तशी थोडीशी आवरलेलीच होती, पण बेडची चादर व्यवस्थित जरा झटकून नीट घालायची होती, सो ती घालून घेतली. आणि जसं तुम्हाला म्हटलं की कपडे वाळले होते त्याच्या घड्या घालायच्या होत्या, सो त्या कपड्यांच्या घड्यासुद्धा पटापट घातल्या.
सो चला, सगळी कामं आवरून झालेली आहेत आणि मगाशी तुम्ही बघितलं असेल कुकर वगैरे सगळं लावून घेतलं होतं. कुकरची सुद्धा वाफ गेलेली आहे. सो आता पटकन वरणाला फोडणी घालते, आम्ही जेवून घेतो कारण राहूला सुद्धा स्कूलमध्ये आणायला जायचं आहे. सो पटापट आधी वरणाला फोडणी घालून घेते.
डाळ आणि मेथी मस्त शिजले होते. अगदी सोपं आहे मेथीचं वरण करायला. कढईत तेल गरम झालं की त्यात मोहरी, हिंग आणि लसणाची पेस्ट टाकायची. त्याच्यावरती ते मेथीचं वरण घालायचं. लाल तिखट, थोडंसं मीठ घालून मस्त उकळी आणायची. दह्याबरोबर, लोणच्याबरोबर, कोशिंबीबरोबर आणि गरम गरम भात एकदम मस्त लागतं.
थोडीशी आंबट गोड चव आवडत असेल तर त्यात थोडीशी चिंच घालायची आणि साखर घालायची. आमच्याकडे आवडते म्हणून मग मी थोडीशी चिंच घातली त्यात. वरण एकीकडे उकळत होतं तोपर्यंत आजूबाजूचा ओटा स्वच्छ पुसून घेतला, सगळा आवरून घेतला आणि लगेचच मी जेवणाची ताटं वाढायला सुरुवात केली आणि मस्त गरम गरम भात, मेथीचं वरण, दही आणि खारातली मिरची असा मस्त दुपारचं सिंपल लंच आम्ही दोघांनी जेवून घेतलं.
सो मस्त जेवण झालेलं आहे. आम्ही आता निघालोय राहूला घ्यायला. तर असं होतं माझं आजचं मॉर्निंगचं रुटीन. सगळ्या कामं कामं कामांमध्ये गेलेलं आहे, पण होतच कधीतरी वेळा चेंज होतात आणि थोडीशी तब्येत बरी नसेल तर कामं पुढे मागे होतात. डीमार्टचं सामान थोडंसं आहे लावायचं आहे, बट ते मी जरा दुपारच्या वेळेमध्ये लावेन. सो कसं वाटलं तुम्हाला माझं रुटीन मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्लॉग मी इथेच थांबवते, भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये.
सगळ्यालाच उशीर झाला होता, पण तरी सगळं वेळेत आवरलं. By PushkarAnkita. See you again.